The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं हार्दिक स्वागत. लातूर जिल्ह्यातील निलंगा येथे दिनांक चार सप्टेंबर रोजी निलंग्याचे भारतीय जनता पार्टीचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी शंभर गावामधून तीनशे किलोमीटर काढलेल्या जनसन्मान पायी यात्रेचा समारोप करण्यात आला. या समारोप सोहळ्यास भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekharbawankule यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निलंगेकरांच्या वतीने प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व आमदार संभाजी पाटील निलंगेकरांचा सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या वतीने निलंगा येथील महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी खासदार रुपाताई पाटील निलंगेकर, आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, आमदार प्रभू चव्हाण, माजी आमदार शिवाजीराव पाटील कव्हेकर, माजी आमदार गोविंद केंद्रे, बसवकल्याणचे आमदार शरणू सलगर, माजी खासदार डॉक्टर सुनील गायकवाड, भाजपा लातूर जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख, प्रदेश प्रवक्ते गणेश हाके, प्रेरणा होनराव, arvindpatilnilangekar, जीप अध्यक्ष राहुल केंद्रे यांच्या व इतर भाजप कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी शहर आणि तालुक्यातील महिला हजारोच्या संख्येमध्ये उपस्थित होत्या. संभाजी पाटील निलंगेकर यांनी काढलेल्या जनसन्मान यात्रेने विरोधकांची पाचावर धारण बसली आहे. काँग्रेसच्या स्वप्नावर पाणी पडणार का, अशा पद्धतीची चर्चा आता शहर आणि तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे. या कार्यक्रमामध्ये arvindpatilnilangekar यांनी ज्या पद्धतीनं या संपूर्ण यात्रेचं नियोजन केलं त्यांचं कौतुक होत आहे. तर संभाजी पाटील निलंगेकर यांनी या आपल्या समारोपाच्या भाषणामध्ये लातूरचा घेतलेला समाचार सर्वांच्या चर्चेचा विषय बनलाय. तर पाहूयात काय म्हणाले संभाजीराव पाटील.
अरविंद भैया आणि रा-, संभाजीराव भैया ह्या राम लक्ष्मणाची जोडी आहे मित्र. आणि या राम लक्ष्मणाला रामायणाचा आशीर्वाद आहे. तसे या निलंग्यामध्ये या दोन भावाचे रामराज्य आणि त्याच्या पाठीशी रुपाताईचा आशीर्वाद आहे. मी बावनकुळे साहेबांना विनंती करतो की संभाजीराव भैया आमच्या पक्षाचे नेते आहेत, जन्मजात त्यांच्यात राजकारणाचा गुण आहे, समाज समाजसेवेचा गुण आहे. तिने आल्यानंतर अनेक परिवर्तन आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये झाले. पालकमंत्री कसा असावा त्याचं उदाहरण म्हणजे संभाजीराव पाटील साहेब. मी आमच्या नेत्याला, आमच्या बावनकुळे साहेबांना विनंती करणार आहे, मंत्रिमंडळाची ज्यावेळेस नव्यानं स्थापना होईल त्या दहा मंत्र्यामध्ये आमच्या संभाजीराव भैयाचं नाव राहावं आणि आमच्या लातूरचं पुनर्वैभव त्यांच्या हातानं प्राप्त व्हावं विनंती करतो.
आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आणि या ठिकाणी आपल्या एकनाथराव शिंदे आणि अजितदादा पवारांच्या सरकारच्या माध्यमातून एक ऐतिहासिक अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला की महाराष्ट्रातल्या आमच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मार्फत पंधराशे रुपये प्रत्येक महिलेला देण्याचं काम या माध्यमातून केलं. महिलांचा सत्कार या ठिकाणी करण्याचं काम त्या माध्यमातून केलं की आमच्या महिला भगिनीसाठी ज्या प्रकारचं या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न देशाचे पंतप्रधान राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की येणाऱ्या दोन हजार एकोणतीस मध्ये आपल्या महिला भगिनीसाठी तीस टक्के पस्तीस टक्के जागा खासदार आणि आमदारासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. आणि म्हणून आपल्या सर्वांना निमित्तानं सांगू इच्छितो की निश्चितपणे या सर्व कामाच्या माध्यमातून राष्ट्रभक्त स्वामी विवेकानंदांनी अठराव्या शतकामध्ये जी भविष्यवाणी केली होती की एकविसाव्या शतकामध्ये भारत महासत्ता बनेल आणि संपूर्ण जगाचं नेतृत्व करेल, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा संभाजीरावांनी या ठिकाणी आता एक पूर्ण संपूर्ण मतदारसंघामध्ये जवळपास बारा दिवस जे पदयात्रा केली त्यांना मी हार्दिक अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. आणि
आपका बाजू इधर बसव कल्याण का आमदार हूं मैं. दो हज़ार तेईस में चुनाव हो गया मेरा. मेरे सामने उम्मीदवार थे कर्नाटक के माजी मुख्यमंत्री धर्म सिंह साहब का बेटा विजय सिंह के सामने मेरी चुनाव था. बावनकुळे साहब बहुत मुश्किल में था मैं. मेरे चुनाव में जो नाम पत्र नाम पत्र जो डालने के समय मेरा भाई संभाजीराव पाटिल निलंगेकर उस कार्यक्रम में आके तुळजापुर अंबाबाई अंबाबाई का प्रसाद मेरे को लगा के दूसरी बार मेरे को आमदार किए सो भगवान संभाजीराव पाटिल निलंगेकर है. मेरी महाराष्ट्र की सभी माता बहनों को मैं विनंती करता हूं, दो हज़ार चौबीस का ये चुनाव संभाजी भैया का चुनाव नहीं है, बावनकुळे साहब का चुनाव नहीं है, ये चुनाव है अगर वी डी सावरकर, भगत सिंह, लाला लाजपत राय, सुभाष चंद्र बोस इस देश का आजादी के लिए उन्होंने जान दिए तो सही है, तो उनको सम्मान अगर देना है तो भाजपा को हमको जीतना है, इस देश के हित के लिए हमको जिताना है. बावनकुळे साहब को मैं विनंती करता हूं साहब, चालीस दिन निलंगा में मेरे को ये चुनाव में काम करने का आप अवसर देना, मेरे को अवकाश देना, मैं काम करता हूं मेरे मित्रों के साथ.
किंवा भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला, स्त्री शक्तीला महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती ही तीन स्थानं दिलेली आहेत आणि त्यांचं पूजन केलेलं आहे. खरं तर आज त्यांच्या रूपामध्ये पूजन केलेले हे तिन्ही शक्तीचे तिन्ही रूप म्हणजे शक्ती, संपत्ती आणि ज्ञान यांचं हे प्रतीक आहे. खरं तर प्रत्येक आज इथं आलेल्या, मी हे एवढ्यासाठी सांगते, इथं आलेल्या महिलांची मोठी शक्ती आहे. महिलांनी प्रत्येकाने आपल्याला स्वतःला आपली काय शक्ती आहे ती ओळखण्याची गरज आहे. आता मला असं वाटतं की आपल्या सर्वांना दीड दीड हजार रुपये पडलेत म्हणून बऱ्याचशा महिला सगळीकडे प्रत्येक कार्यक्रमामध्ये जमा होतात. तर मी आपल्याला एवढंच सांगू इच्छिते की येणाऱ्या आता गौरी गणपतीचा जो कार्यक्रम आहे, जेव्हा आपल्या घरामध्ये लक्ष्मी येते ती कशावर बसून येते ते आपण एकदा मला सांगावं. आणि त्या चिन्हाला आपण कशावर बसून येते लक्ष्मी, म्हणून आपण सर्वांनी आपल्या मनामध्ये एकच खुणगाठ बांधायची, दुसरीकडे तिसरीकडे न बघता कमळावर बघून कमळाच्या समोरचा शिक्का पुढच्या भविष्यामध्ये मारला पाहिजे. तर आपल्याला आता म्हणजे पंधरा तीन हजार आलेले आहेत, आता अजून काही थोड्या दिवसात आपल्याला तीन हजार पडतील. आपल्याला आपल्या घरात लक्ष्मी सतत जर संपन्न ठेवायचे असेल, लक्ष्मीला जर सतत आपल्याला आमंत्रित करायचं असेल तर आपण सर्वांनी ह्या कमळाला कधी विसरलं नाही पाहिजे, एवढंच मी या प्रसंगी सांगते.
अरे आमच्या बहिणींच्या खात्यावर जे पैसे येणार आहेत ते तुम्ही घ्यायचे नाही, कारण आपल्याला लहानपणीपासून काय शिकवलंय, जेवढं तुम्ही बहिणीला द्याल, जेवढं तुम्ही लेकीला द्याल, तेवढं देव तुम्हाला भरभरून देतोय. त्याच्यामुळं फक्त बहिणीला द्यायचंच काम तुम्ही करायचं. राखीचा अर्थ काय की आपल्या भावानी आपल्या बहिणीचं रक्षण करण्याचा त्या ठिकाणी घेतलेलं शपथ. मी आमच्या सगळ्या बहिणीला सांगतो की आपण सर्वांनी राखी बांधली, तुम्ही जे कष्ट करतात कुणासाठी करता, तो तुमचं रक्षण करणार ही माझी जबाबदारी आहे. तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा टाकणार ही माझी जबाबदारी आहे. पण त्याच सोबत त्याच सोबत तुम्ही जे कष्ट करतात, मेहनत करतात, तुम्ही स्वतःसाठी मेहनत करतात का लेकरांसाठी करतात? नात्याने तुम्ही मला राखी बांधला, मी तुमचा भाऊ झालो, तर तुमच्या लेकरांचा मी काय झालो? मामा झालो का नाही? आता जसं आता जसं मला तुम्हा बहिणींच्या पाठीशी खंबीरपणे उभा टाकायचंय, मी निळकंठेश्वराला साक्षीला ठेवून सांगतो, तुमच्या पाठीशी तर खंबीरपणे उभा टाकणारच टाकणार, पण माझ्या भाच्यांच्या पाठीमागे पण त्यांचा मामा म्हणून देखील खंबीरपणे उभा टाकणार. ते लातूरमध्ये बसलेला बाबळगावचा माणूस विचार करतोय, संभाजी पाटील याला कशा पद्धतीने हरवता येईल. मला बाबळगावच्या माणसाला आवर्जून सांगायचंय, विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही आमच्या सोबत तुलनाच करू शकत नाही. आमच्या पंचवीस टक्के देखील विकास करून दाखवला असेल तुमच्या स्वतःच्या भागाचा, आज मी माझ्या निवडणुकीत माघार घेतो. आणि तुम्ही जे स्वप्न पाहतात ना, निलंग्याचा स्वाभिमान दाबण्याचा, निलंग्याचा सन्मान दाबण्याचा, बाबळगावच्या माणसाला बिलकुल सांगणं, या आमच्या बहिणींचा आशीर्वाद, या आमच्या भावाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यानंतर किती पैसे लावायचे तेवढे लावा, किती ताकद लावायची तेवढी लावा.
किती पैसे लावायचे तेवढे लावा, किती ताकद लावायची लावा. ते कोण तर म्हणते ना, हे निलंगा आहे. साहेब, जे हात जे हात नम्रतेने वागतात, नम्रतेने राहतात, त्यांना माझा जुना रूप माहित नाही. मला सगळेजण म्हणतात, भैया कधी आक्रमक होणार, कधी बोलणार? मी म्हटलं अरे शांत राहा, शांत राहा, शांत राहा. पण बाबळगावच्या माणसाला सांगायचंय, इथून पुढं निलंगा मतदारसंघाच्या स्वाभिमानाला खेटायला जाऊ नका. आमचा मतदारसंघ स्वाभिमानी आहे. इथले लोकप्रतिनिधी इथून ज्यांनी अनेक निवडणुका अनेकदा आमदार राहिले ते डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब होते. सन्मानाने राहिले, मान वर करून राहिले. त्यांच्या डोक्यावर टोपी होती, अशी करारी टोपी होती. बाबळगावच्या लोकांची कधी हिंमत झाली नाही निलंग्याकडे बघायची. साहेब, मी तुम्हाला अजून सांगतो, नऊ वर्ष नऊ वर्ष मुख्यमंत्री पद होता लातूरकरांकड, पण एक दिवस देखील निलंग्याला त्यांनी येऊ शकले नाहीत. हा निलंग्याचा स्वाभिमान आहे. हे मतदारसंघ आमचा वेगळा आहे साहेब. ह्याच्या मातीमध्ये ताकद आहे. याच मैदानामध्ये याच मैदानामध्ये इथं हेलिकॉप्टरचा ऍक्सिडेंट झाला होता. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचा ऍक्सिडेंट झाला. हेलिकॉप्टर उडलं, इकडं जाता जाता परत हे कोसळलं, शंभर टक्के डॅमेज झालं. कुणी असं पाहिलं तर असं वाटत नव्हतं कुणी शिल्लक राहिलं असेल, एवढं भयान ऍक्सिडेंट झाला. देवेंद्रजी सुखरूप बाहेर पडले, त्यांच्यासोबत सात जण होते, ते देखील सुखरूप बाहेर पडले. आणि नंतर आम्ही घरी बसल्यानंतर घरी बसल्यानंतर निश्चित काही लोक आले, त्यांनी सांगितलं की देवेंद्रजी भाऊ, तुम्ही केलेल्या पुण्याईमुळं तुम्हाला कुठं तुमच्या केसाला धक्का लागला नाही. मी म्हटलो भाऊ बरोबर आहे, तुमच्या पुण्याईमुळं तुमच्या केसाला धक्का लागला नाही, पण त्या पुण्याई सोबत अजून देखील एक पुण्याई होती, ती निलंग्याच्या मातीची पुण्याई होती. साहेब, या मातीवर आयुष्यभरासाठी कलंक लागला असता. ही माती निळकंठेश्वराची माती आहे, पीरपाशाची माती आहे, दादा पीरची माती आहे, या सर्व देवस्थानाची असते. त्याच्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, अधिक वेळ न घेता, खरं तर आमच्या भगिनींना मी समजू शकतो, पण येणाऱ्या काळामध्ये जे समारोपचं भाषण
आपल्याला सर्वांना सांगण्यासाठी देण्यासाठी माननीय बावनकुळे साहेब आले. मी त्यांना विनंती करतो, साहेब आपल्या माध्यमातून आम्हाला पुढील वाटचालीसाठी आपण त्या ठिकाणी आम्हाला शुभेच्छा द्यावा.
मला अभिमानाने सांगत आहे, जेव्हा विधानमंडळाच्या गोल इमारतीमध्ये जेव्हा या निलंगा आणि मराठवाडा आणि लातूर जिल्ह्याचे प्रश्न जेव्हा मांडण्यात येतं, जेव्हा आमदार आपले प्रश्न मांडतात, सरकार तिकडं प्रश्न ऐकतं, सरकार उत्तर देतं, विकासाचा निधी आपल्याकडे येतो. विधिमंडळाच्या गोल इमारतीमध्ये, मंत्रालयाच्या सात मजल्याच्या इमारतीमध्ये प्रत्येक मजल्यावर पायी पायी जाऊन, प्रत्येक डेस्कवर पायी पायी जाऊन कुठल्या आमदारांनी उत्कृष्ट काम केलं, कुठल्या आमदारांनी विधानमंडळात वकिली केली, कुठला आमदार आपल्या भागाकरता भांडले, कुठल्या आमदारांनी आपला विकास केला, आपल्या मतदारसंघाचा विकास केला. मला अभिमानाने सांगायचं आहे बहिणींनो, या महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या पहिल्या दहा आमदारामध्ये संभाजी पाटील निलंगेकर यांचा नंबर लागतो. हे मी तुम्हाला संभाजी पाटलाच्या समारोप सभेमध्ये त्या ठिकाणी आलो म्हणून सांगत नाही बंधूंनो, खरं तर संभाजी पाटलांनी भारतीय जनता पार्टीचा नेता कसा असावा तो संभाजी निलंगेकर पाटलासारखा असावा असं काम त्या ठिकाणी केलं आहे. बंधू भगिनींनो, चोवीस ऑगस्टला सुरुवात झाली. मागणीमध्ये हनुमंतरायाला नतमस्तक होऊन सुरुवात झाली आणि आज ग्रामदैवत निळकंठेश्वराच्या या पावन धर्तीमध्ये ही यात्रा समाप्त होत आहे. बंधूंनो, मला अभिमान आहे, संभाजी पाटलांनी यात्रा कशाची काढली? तर आमदार म्हणून जे मत घेतलं आहे हे मत हे जनतेचं कर्ज आहे आणि जनतेचं कर्ज मत म्हणून जेव्हा घेतो तेव्हा जनतेचे पाच वर्षामध्ये कुठलं काम झालं, या विधानसभेमध्ये काय काय कामं झाले याचं उत्तर जनतेला देण्याचं काम हे मतात मतदार ज्यांनी मत घेतली त्यांचं असतं. मला अभिमान आहे, संभाजी पाटलांनी मताचं दान घेऊन पडून गेले नाही. संभाजी पाटील यांनी मताचं कर्ज इमानदारीनं घेऊन पाच वर्ष आपल्या मताचं कर्ज करून कर्ज घेऊन आपला सर्वांचा सन्मान आणि आपल्या सर्वांचे काम करून आपल्या मताचं कर्ज व्याजासहित परत करण्याचं काम संभाजी पाटील निलंगेकरांनी केलं. माझा दावा नाही की सारा बदलला आहे, माझा दावा नाही की सारे काम झाले आहेत, पण एक जनप्रतिनिधी म्हणून संभाजी पाटलांनी महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये या निलंगाच्या जनतेकरता काम केलं आहे. आणि म्हणून जनसन्मान यात्रेचं ब्रीद वाक्यच होतं, विकासाची वारी आपल्या दारी, विकासाची वारी आपल्या दारी, असा त्या ठिकाणी ब्रीद वाक्य घेऊन संभाजी पाटील निघाले. आणि मोठा जनसमुदाय मी आज बघत होतो, जेव्हा समारोपाला आलो तेव्हा वीस हजार लोक त्या ठिकाणी जनसंवाद यात्रेत पायी पायी चालत चालत संभाजी पाटलाला समर्थन करत होते. आमच्या बहिणी राखी घेऊन आरती घेऊन त्याचा सन्मान करत होत्या. संभाजी पाटील नम्रतेने त्यांच्या त्या ठिकाणी राखी स्वीकारत होते. आणि हा जो ऊन वारा पाऊस न बघता मला सांगितलं संभाजी पाटील, माझ्या बहिणीने सांगितलं, माझ्या भावाने सांगितलं, आज हनुमान मंदिरामध्ये मुक्काम झाला, त्या ठिकाणी मठामध्ये मुक्काम झाला. एक नेता जर तो हवेसारखा असता तर व्ही व्ही I P मध्ये राहिला असता, पण संभाजी पाटील जनसामान्याप्रमाणे जनतेमध्ये राहून, आणि मी तर आभार मानतो तुमचे समोर बसलेल्या माझ्या बहिणी भावाचे, बारा दिवस संभाजी पाटलासोबत तुम्ही राहिलेले आहे. तुमचं सौभाग्य आहे की संभाजी पाटलासोबत पायी पायी चालत तुम्ही सर्व बारा दिवस राहिले. बंधू भगिनींनो, मला अभिमान आहे मोदीजीच्या सरकारमध्ये, केंद्र सरकारकडनं माननीय नितीनजीच्या नेतृत्वामध्ये या लातूर जिल्ह्याकरता, निलंग्याकरता प्रचंड काम संभाजी पाटलांनी केलं. आणि खऱ्या अर्थाने या लातूरला आतापर्यंत अनेक नेतृत्व मिळाले. मला कुणावर टीका करायची नाही आहे, पण मला दाव्याने सांगता येईल की लातूरचा हिरा कसा असावा, निलंग्याचा हिरा कसा असावा, तो संभाजी पाटलासारखा असावा. या ठिकाणी बंधूंनो, मला जेव्हा जेव्हा मी विचारलं, देवेंद्रजींनी मला सांगितलं, देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये हरगडमध्ये मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरी, मला अभिमान आहे संभाजीवर. हरगडमध्ये हरगंडमध्ये जेव्हा मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरीमध्ये पस्तीस हजार लोकांना रोजगार देण्याचा प्रश्न आला, संभाजी पाटलांनी रेल्वे कोचची फॅक्टरी आणण्याचा प्रयत्न केला, एक इकोसिस्टम तयार करण्याचा प्रयत्न केला, मोठी इन्व्हेस्टमेंट आणण्याचा मोठी इन्व्हेस्टमेंट आणण्याचा प्रयत्न केला. आणि लातूरवरनं नवीन रेल्वे गाड्या जेवढ्या या ठिकाणी आल्या तेवढ्या आणण्याचा प्रयत्न केला. बंधूंनो, मी मंत्री म्हणून संभाजीला बघितलाय. संभाजीने या देश राज्यातल्या अनेक मुलांना प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी रोजगार विमुख काम त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. आणि खरं तर मला एक हजार गोष्टी सांगता येईल. संभाजी सोबत दहा वर्ष खांद्याला खांदा लावून काम करतोय. आमचे देवेंद्रजी सारखे नेते संभाजीचे त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने नेहमी कौतुक करतात. संभाजीच्या मागे देवेंद्रजी उभे आहेत, संभाजीच्या मागे नितीनजी उभे आहेत, संभाजीच्या मागे केंद्रातलं राज्याचं सरकार आमचे एकनाथ शिंदेजी संभाजीच्या मागे उभे आहेत. आणि या ठिकाणी तर निलंग्यामध्ये आमचे एक शेर बसलेला आहे, आहे का नाही? अरे बाबा, बावीस दिवस तीनशे किलोमीटर चालणारा कोण आहे? sambhajipatilnilangekar. मला देवेंद्रजींनी सांगितलं, मला महाराष्ट्राच्या पार्लमेंटरी बोर्डाने सांगितलं, राज्याचा अध्यक्ष म्हणून मला सांगितलं, माननीय मोदीजी अमितभाई नड्डाजींनी सांगितलं की निलंग्यामध्ये समारोपाने नक्की जा.
आमच्या नेतृत्वानं मी त्या ठिकाणी सांगितलं की संभाजी पाटील यांनी खऱ्या अर्थाने बारा दिवस तीनशे किलोमीटरची यात्रा संभाजी पाटील काढून येत आहे. मी सर्व नेतृत्वाला सांगितलं, नड्डाजीला सांगितलं, आमच्या देवेंद्रजीला सांगितलं आणि हेही सांगितलं देवेंद्रजींनी मला की तिथल्या जनतेला विचारून या, संभाजीला एबी फॉर्म द्यायचा आहे, द्यायचा की नाही द्यायचा आहे? अरे भाई सांगा मागचे, भाई हात वर करा. अरे कोणाकोणाला वाटतं संभाजी आमदार झाले पाहिजे? सौभाग्यानं मला तुमच्या आशीर्वादाने आमच्या केंद्रीय नेतृत्वाने मान्यता दिल्यानंतर आमच्या राज्याच्या नेतृत्व देवेंद्रजींनी मान्यता दिलीच आहे. एबी फॉर्म मला सही करावं लागणार आहे, घेऊन यावं लागणार आहे निलंग्यामध्ये. आता तुमच्या समोर मी विचारतो सर्वांसमोर, किती मतांनी संभाजीला निवडून द्याल? अरे भाई सांगा लवकर, इकडले सांगा, अरे इकडले सांगा, तिकडले बरं इकडे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मित्रांनो, एक मिनिट दादांनो, हा तिकडले पहिले किती? नागपूरला आवाज आलाच नाही. एक लाख. इकडल्या बंधूंनो आता तिकडे मागचे मागच्याचा आवाज आणि इकडला ताई आपल्या लाडक्या भावाला किती? आता बघा मीडियाच्या मित्रांनो, संभाजी पाटलाला उमेदवारी द्या, आम्ही एक लक्ष मतांनी संभाजीला निवडून देऊ. हा जनतेचा आवाज आहे, हा जनतेचा आवाज आहे, हा जनतेचा आवाज आहे. आणि या ठिकाणी बसलेले आमचे वरिष्ठ नेते, वरिष्ठ नेते सर्व बसल्यावर त्यांचा आशीर्वाद संभाजीला आहे की नाही सर्वांचा? अरे भाई सांगा ना, तुमचं म्हणणं काय? एक लक्ष पक्का, एक लाख, एक लाख पार. नरेंद्र पाटीलजी एक लाख पार पक्का. बेटा तू इकडे इंस्टाग्राम वाली पोरगी आहे बिचारी. तेव्हा इथं नाव आहे श्रावणी पोळ, ही अंबुलगा इथे राहत. इंस्टाग्रामवर साडेचार लाख फॉलोअर आहे. किती आहे इंस्टाग्रामवर? साडेचार लाख फॉलोअर आहे. ते अंबुलग्याला राहत. श्रावणी पोळ जरा बघा तुमच्या युट्यूबवर. तिने सांगितलं संभाजी पाटलाला एक लाख पार झाले म्हणून ती या ठिकाणी या कार्यक्रमाला आली आहे. बेटा किती किती मतांनी संभाजी पाटील निवडून आले पाहिजे सांग जरा.
एक लाखाच्या वरी.
आता साडेचार लाख फॉलोअर आहे बेटीचे आहे, संभाजी पाटलाच्या मागे उभी आहे. एक लक्ष पार मतांनी संभाजी पाटील निवडून आले पाहिजे. मला विश्वास आहे महाराष्ट्राच्या सर्वात जास्त लीड असणाऱ्या पहिल्या दहा आमदारामध्ये संभाजी पाटील निलंगेकर राहिल्याशिवाय राहणार नाही. जो नेता जो नेता तीनशे किलोमीटरची यात्रा जनतेकरता काढतो, जो नेता बारा दिवस रस्त्यावर झोपतो, जो नेता समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता काम करतो, जो व्यक्ती जनतेचे मत इमानदारीने कर्ज घेऊन व्याजासहित परत करतो, असा लोकनेता संभाजी पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वामध्ये आपण प्रचंड ताकदीने पुढच्या दोन महिन्यामध्ये पुढच्या दोन महिन्यामध्ये घरोघरी जा, एक एक घरी जाऊन या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणी असतील, आमच्या या ठिकाणी कार्यकर्ते असतील, सर्वांनी संभाजी पाटलाच्या मागे प्रचंड ताकद उभी करा. आणि संभाजी पाटलाचा वकील मी आहे, काळजी करू नका. गोविंदांना गोविंदांना ऐंशी हजाराच्या वर माझ्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये संभाजी पाटलाला आमच्या ऐंशी हजार बहिणी राखी बांधली आहे. ऐंशी हजाराच्या वर बहिणी मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेमध्ये आहे. देवेंद्रजींनी, एकनाथ शिंदेजींनी, अजित पवारांनी सांगितलं अभी तो हे दीड हजार रुपये आहे, पण पुढच्या काळामध्ये आमच्या बहिणींना अजून ताकद द्यायची आहे, अजून ताकद द्यायची आहे. पण काँग्रेसचा पंजा तुमची योजना बंद केल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेस येणं म्हणजे योजना बंद करणे. काँग्रेस पार्टी हायकोर्टात गेली आहे. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, काँग्रेस पार्टीच्या मनामध्ये मुख्यमंत्री लाडली बहिणा योजना बंद करण्याच्या शेवटचा प्रयत्न ते करणार आहे. त्यांनी हायकोर्टमध्ये केस टाकली आहे. नागपूरच्या हायकोर्टमध्ये काँग्रेसच्या सुनील केदार आणि त्यांच्या बगल बच्चांनी केस टाकली. सुनील केदार सोबत राहणारा वळपल्लीवार यांनी केस टाकली केंद्र सरकार राज्य सरकारच्या माझ्या बहिणीच्या योजना बंद करण्याची. बंधूंनो बहिणींनो, काँग्रेस येणं म्हणजे मुख्यमंत्री लाडली बहिणा योजना बंद करणे आणि कमळ येणं म्हणजे संभाजी पाटील निलंगेकर म्हणजे पुढचे पाच वर्ष मुख्यमंत्री लाडली बहिणा योजना. मी सर्वांना विनंती करतो, लोकनेते संभाजीच्या मागे सर्वांनी उभं राहावं आणि त्याला प्रचंड ताकद द्यावी, एक चांगला लोकनेता घडवावा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.